तर इथे एका वाटीमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि खाली मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे एक वाटी तांदळाचं पीठ आहे ना, आपण त्या ह्या भांड्यामध्ये वतून घेणार आहोत. तर सर्व असं ह्याच्यामध्ये वतून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर थोडंसं तांदूळ भिजत घालायचं, दोन तीन तास तांदूळ भिजत घालायचं आणि ते दळून घ्यायचं. आणि इथं मी एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर इथं आज आपण खूप छान असा तांदळाच्या पिठापासून आणि उकडलेल्या बटाट्यापासून खूप छान असा नवीन पद्धतीचा नाश्ता करणार आहोत. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर आता इथं दोन्ही आपण काय करायचं, ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतून घेणार आहोत आणि पाणी ओतल्यानंतर ह्याची पेस्ट घ्यायची. आणि इथं एक मी लाल मिरची घेतलेली आहे, ती लाल मिरची पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि ह्याला आता बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण छान अशी ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ती ह्या भांड्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये सर्व असं ओतल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. इथं मी एक बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि ते एक अर्ध गाजर घेतलं होतं, ते पण असं चिरून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर मीठ इथंच कमी असलं ना तर इथंच चेक करून घ्यायचं. हे सर्व असं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं जर तुम्हाला माझे नाश्ते कसे वाटतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगत जावा. तर इथं कमी साहित्यामध्ये आपला हा बनणारा नाश्ता आहे. तर इथे छान असं हे मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला जर लागलं तरच ह्याच्यामध्ये पाणी ओतता, नाही ओतलं तरी पण चालतं. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, ते पॅन आपला गरम करून घ्यायचा चांगला असा. तर आता इथं आपला पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आणि तेल चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आता. आणि जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना ते आपण या तव्यावरती सोडून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं. तर आपण इथं दीड पळी असं सोडलेलं आहे मिश्रण आणि छान असं पसरवून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती चांगलं लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर आता इथं आपण पलटी करून घेणार आहोत. तर बघा मस्त असं भाजलेलं आहे. तर असंच खालची साईड पण भाजून घ्यायची. तर इथे बघू शकता आपण दोन्ही साईडनी छान असं भाजून घेतलेलं आहे. तर बाकीचं पण आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपला मस्त असा तांदळाच्या पिठापासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. तर आता इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथं बघा किती मस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझा नाश्ता कसा वाटतो तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.